नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी Ashwini तुमचे मनापासून स्वागत करते. पाहुयात कृषी संबंधी महत्त्वाच्या बातम्या. गेल्या काही दिवसापासून राज्यात थंडी गायब झाल्याचं पाहायला मिळत नव्हतं. शहरी विभागासह गावातही थंडी गायब झाली होती. आता नवीन वर्षाला सुरुवात होतोय, पुन्हा एकदा थंडीची चालू लागली आहे. गायब झालेली थंडी आता हळूहळू वाढू लागली आहे. शहर आणि परिसरात मागील पंधरवड्यापासून थंडीचा कडाका गायब झाला होता. नववर्षाला प्रारंभ होताच शहरी थंडीचे पुनरागमन होऊ लागले आहे. राज्यात गेल्या 2 आठवड्यापासून थंडी गायब झाली होती आणि तापमानात वाढ झाली होती. फक्त पहाटेवेळी हवेत किंचित गारवा पाहायला मिळत होता आणि दिवसा उन्हाळी झडत बसत होती. मात्र गेल्या 2 दिवसापासून हवेत गारवा पाहायला मिळत आहे. बुधवारी रात्रीपासूनच हवेत गारवा निर्माण झालेला जाणवत येतो. तर गुरुवारी किमान तापमानाचा पारा 13.4 अंशापर्यंत घसरला. तर शुक्रवारपासून पुढील 5 ते 6 दिवस थंडी वाढणार आहे. यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, नंदुरबार, धुळे, जळगावसह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, विदर्भातील अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात थंडीचा प्रादुर्भाव अधिक तीव्रतेने जाणवणार असल्याचे हवामान अभ्यासक माणिकराव खुले यांनी सांगितले आहे. उत्तरेतील थंडी आता महाराष्ट्राकडे सरकली असून बुधवारी रात्रीपासूनच हवेत गारवा निर्माण झालेला जाणवत आहे. दरम्यान राज्यात 3 जानेवारीपासून पुढील 5 दिवसांसाठी राज्यात थंडी जाणवण्याची शक्यता असल्याची माहिती हवामान अभ्यासक माणिकराव खुले यांनी दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवार दिनांक 7 जानेवारीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात थंडीचा जोर वाढणार आहे. तसेच नवीन वर्षाचं स्वागत कडकडाच्या थंडीनं होणार असल्याचा अंदाजा हवामान अभ्यास पंजाबराव डख यांनी वर्तवला होता. आता 1 जानेवारीपासून महाराष्ट्रात थंडीचा जोर वाढणार असल्याची माहिती त्यांनी दिली होती. गेल्या काही दिवसांपासून वाढलेलं प्रचंड प्रदूषण कमी होत असल्याने मुंबईतील हवेच्या दर्जात सुधारणा होऊ लागली आहे आणि मुंबई महापालिकेने नियमाची काटेकोर अंमलबजावणी केल्यामुळे हा परिणाम दिसत आहे. तर मुंबईत सरासरी AQI 119 आहे. गेल्या काही दिवसापासून मुंबईतील हवेच्या प्रदूषणात वाढ झाली होती. मात्र आता बोरिवली, वरळी आणि कुलाबा यासारख्या सर्वाधिक प्रदूषित ठिकाणी हवेच्या गुणवत्ता निर्देशांक समाधानकारक म्हणून नोंदवले गेले आहे. ही मुंबईकरांसाठी समाधानाची बाब आहे. हवेची गुणवत्ता खालावल्याने बोरिवली पूर्व आणि भायखळ्यातील सर्व बांधकामे थांबवण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले आहेत. त्याचे परिणामी हवेची गुणवत्ता सुधारली आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी.